गेल्या दीड ते दोन महिन्याच्या उन्हाळी सुट्टीनंतर नवीन शैक्षणिक वर्षात आजपासून शाळा सुरू होत आहेत. शाळेचा पहिला दिवस हा विद्यार्थ्यांचा अविस्मरणीय दिवस व्हावा म्हणून हिरा प्रतिष्ठान संचालित सहकार महर्षी श्री अण्णासाहेब पी के पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, श्री काकासाहेब हिरालाल मगनलाल चौधरी प्राथमिक विद्यामंदिर, संस्कृती शिशुविहार यांच्या संयुक्त विद्यमाने अभिनव उपक्रम राबवत विद्यार्थ्यांची बैलगाडीवर बसून वाजत गाजत मिरवणूक काढत प्रवेशद्वारावर मान्यवरांच्या शुभ हस्ते गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. मान्यवरांनी विद्यार्थ्यांसोबत केक कापून त्यांच्या शुभ हस्ते नवीन शैक्षणिक वर्षाचा शुभारंभ केला. शासनाच्या आदेशानुसार शाळेच्या पहिल्या दिवशी इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकांचे वितरण करण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांना गोड तोंड म्हणून केक देण्यात आले. कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून उपस्थित हिरा प्रतिष्ठान संस्थेचे उपाध्यक्ष सौ अनिता शिरीष चौधरी, प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य सुरेंद्र पाटील, मुख्याध्यापक रुपेश चौधरी, ज्येष्ठ शिक्षक महेंद्र भटकाळ, युवराज भांबरे तसेच विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष भाषणातून विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्या दिवसाचे महत्त्व सांगत नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांचे स्वागत केले, तसेच पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. काकासाहेब प्राथमिक विद्या मंदिराचे मुख्याध्यापक रुपेश चौधरी यांनी प्रास्ताविक सादर करत कार्यक्रमाची संकल्पना व नवीन शैक्षणिक वर्षातील रूपरेषा मान्यवर व विद्यार्थ्यांसमोर सादर केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सतीश काटके व आभार प्रदर्शन श्री विशाल चौधरी यांनी केले. तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी हिरा प्रतिष्ठान अधीनस्थ प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले. M D T V news bureau, Nandurbar.